नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये एक सप्टेंबरपासून मोठे बदल होणार आहे. त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. जसे की अडीच हजार रुपये मानधन कधी मिळणार आहे, जी आर कधी येणार आहे, थकीत मानधन कधी मिळणार आहे, सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार आहे, U D I D card, E K Y C update तसेच इतर सर्व काही माहिती सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मग मानधनवाढी संदर्भात काय बदल होणार आहे, तर राज्य सरकारने दिव्यांग लाभार्थ्यांचे मानधन वाढवून अडीच हजार रुपये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय पावसाळी अधिवेशनात घेण्यात आला, मात्र अजून अधिकृत जी आर म्हणजे शासन निर्णय आलेला नाही. जी आर आल्यानंतर वाढीव मानधन लागू होईल, तोपर्यंत जुनीच रक्कम जमा होईल. तोपर्यंत दिव्यांग बांधवांना तसेच इतर सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना दीड हजार रुपयाप्रमाणेच हे पैसे मिळणार आहे. मित्रांनो, ई के वाय सी सर्व लाभार्थ्यांसाठी बंधनकारक करण्यात आलेली आहे. मग आधार कार्डशी लिंक केलेले खाते आवश्यक आहे. ओ टी पी किंवा बायोमेट्रिक पद्धतीने ई के वाय सी पूर्ण करू शकता. जर ई के वाय सी झालेली नसेल तर मानधन या ठिकाणी थांबणार आहे. त्याकरता तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन आधार व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे, म्हणजेच ही ई के वाय सी आहे. तर मग मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान विभाग यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ई के वाय सी करू शकता. आणि तुम्हाला जर अजूनपर्यंत D B टीद्वारे पैसे मिळालेले नसेल तर तुम्हाला D B T पोर्टलवर सुद्धा तुमचे नाव नोंदवणे गरजेचे आहे आणि आधार व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे. तर त्या सर्व बाबी तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन पूर्ण करू शकता. तसेच मित्रांनो, divyang U D I D card E K Y C संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. विशेषतः दिव्यांगांसाठी यू डी I D कार्डची माहिती आधार कार्डसोबत लिंक करणे अनिवार्य केलेले आहे. U D I D card ला U D I D card धारक लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी. जर यू डी I D व E K Y C update नसेल तर मानधनाची रक्कम रोखली जाईल, ज्यामुळे सर्व दिव्यांगांनी ही प्रक्रिया त्यामुळे सर्व दिव्यांगांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी. मित्रांनो, या संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट आहे की U D I D E K Y C करणे ही गरजेचीच आहे, परंतु परंतु तुम्ही जर ती केली नाही तर तुमची योजना बंद होईल किंवा योजनेचे पैसे बंद होईल अशी कोणतीही अपडेट नाही. कारण की सरकारने सर्व लाभार्थ्यांनी ही ई के वाय सी करावी, सर्व दिव्यांग लाभार्थ्यांनी ही ई के वाय सी करावी असे सांगितलेले नाही. फक्त जे रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी, डाटा ऑपरेटर आहेत त्यांच्यासाठीच बंधनकारक करण्यात आलेले आहे. परंतु जर तुम्ही वेबसाईटवर गेल्यानंतर तुमचा U D I D card number टाकला आणि तेथे जर अपडेट ई के वाय सी आली असा ऑप्शन आला तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं U D I D card eKYC अपडेट करू शकता. जे नवीन लाभार्थी आहेत त्यांनी eKYC करण्याची गरज नाही, कारण की त्यांना तो ऑप्शनच येत नाही. आणि जे जुने U D I D card धारक आहे त्यांच्या नावासमोरच त्या ठिकाणी U D I D card update K Y C अशा पद्धतीने ऑप्शन येतो, तरच तुम्ही त्या ठिकाणी ती eKYC करू शकता. पण केलीच पाहिजे असं काही नाही, जर करता आली तर दोन मिनिटात तुम्ही करू शकता. त्या संदर्भातला महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते बघून त्या ठिकाणी U E K Y C update करून घेऊ शकता. तर मित्रांनो, नंतरचं महत्त्वाचं माहिती म्हणजे हयातीचा दाखला. मग लाभार्थ्यांनी हयातीचा दाखला जमा करणे आवश्यक आहे. मित्रांनो, दरवर्षी हा हयातीचा दाखला आपल्याला द्यावा लागतो. या दाखल्याची शेवटची तारीख आधी तीस जून होती, नंतर ती वाढवून एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आली आहे. मग तोपर्यंत जर हयातीचे दाखले जमा झालेले नाही, लाभार्थ्यांनी हयातीचे दाखले नेऊन दिले नाही, तर त्या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचे पैसे हे बंद होणार आहे. कारण की जे लाभार्थी हयात आहे त्या सर्व लाभार्थ्यांनी जवळपास हयातीचे दाखले दिलेले आहे. तर ज्यांचे जमा होणार नाही तर ते लाभार्थी हयात नाही मग किंवा त्या ठिकाणी ते लाभार्थी बोगस आहे, मयत आहे असे गृहीत धरून त्या लाभार्थ्यांचे पैसे आता काढले जाणार नाही. कारण की अनेक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बोगस लाभार्थीसुद्धा होते आणि त्यामध्ये बोगस पैसे घेणारेसुद्धा या ठिकाणी सापडलेले आहेत. त्यामुळे हयातीचा दाखला नसेल तर त्या ठिकाणी पैसे मिळणार नाही. ज्यांनी दाखला दिला नाही त्यांचे मानधन थांबणार आहे. पुढील महत्त्वाचे अपडेट म्हणजे DBT संदर्भातले आहे. आता सर्व पैसे थेट DBTद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. रोख रक्कम किंवा पोस्टाद्वारे पैसे दिले जाणार नाही. तर मित्रांनो, आधी जुन्या पद्धतीने बीम्स प्रणालीद्वारे हे पैसे जमा होत होते, तसे पैसे दिले जाणार नाही. तर आता ते थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांचे DBT खाते लिंक असणे गरजेचे आहे. अजूनही काही लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही, कारण की त्यांचे खाते DBT लिंक नाही आहे. तर सर्व लाभार्थ्यांनी त्यांचे खाते हे DBT लिंक करून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचे मानधन या संदर्भात महत्त्वाची अपडेट अशी आहे की सप्टेंबर महिन्याचे मानधन हे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा होईल. तेथून पुढे तीन चार दिवस हे पैसे जमा होत राहतील, कारण की मागील काही महिन्यापासून आपण बघत आलेलो आहोत की महिन्याच्या पाच तारखेपासून किंवा त्याच्या जवळपास हे पैसे जमा होण्यास सुरुवात होते. आपल्याला वाटले होते की गौरी गणपतीच्या सणाला या ठिकाणी पैसे मिळतील, कारण की जी आर पण आलेला होता आणि शासनाने ते पैसे ते पैसे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या विशेष सहाय्य योजनेच्या खात्यामध्ये टाकले सुद्धा होते. परंतु हे पैसे आता पाच तारखेच्या जवळपासच आपल्याला मिळणार आहे. त्या संदर्भातली काही महत्त्वाची अपडेट जर आली तर आपल्या व्हिडिओमार्फत आपल्यापर्यंत लगेच कळवण्यात येईल.
लाभार्थ्यांनी पैसे जमा होत असताना आपले खाते तपासून घेणे गरजेचे आहे तु किंवा तुमच्या मोबाईलवर मेसेज येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुम्हाला पैसे जमा झाले पाच सप्टेंबरच्या दरम्यान तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की इतर लाभार्थ्यांनासुद्धा त्याची माहिती कळणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, थकीत अनुदानासंदर्भात अनेक लाभार्थ्यांचे अनेक महिन्यापासून पैसे थांबलेले आहेत, थकलेले आहेत, कारण की DBT प्रक्रिया डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाली, परंतु सर्वच लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे हे पैसे त्याच महिन्यात मिळालेले नाही. तर काही मै काही लाभार्थ्यांचे दोन महिन्याचे पैसे बाकी आहे, तीन महिन्याचे बाकी आहे, काहींचे चार महिन्याचे, पाच महिन्याचे पैसे बाकी आहे. मग हे अनुदान सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये टप्प्याटप्प्याने जमा केले जाईल अशी अधिकृत माहिती आलेली आहे. मग ज्यांचे eKYC व U D I D update पूर्ण आहेत त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. मग मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहे त्यांचे पैसेसुद्धा सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत, म्हणजे थकीत अनुदान मिळणार आहे. थकीत अनुदानासंदर्भात अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या संदर्भात जर काही परिपत्रक जी आर आला तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवल्या जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. सप्टेंबर महिन्यामध्ये असे सर्व काही महत्त्वाचे बदल होणार आहे. पाच सप्टेंबरपर्यंत सप्टेंबरचे मानधन मिळेल, थकीत अनुदान सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे. eKYC आणि U D I D card link करणे आवश्यक आहे. हयातीचा दाखला न दिल्यास मानधन थांबणार आहे. मानधनवाढीचा निर्णय झालेला आहे, पण जी आर येणे अजून बाकी आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच प्रकारचे सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.